पूरग्रस्त के सम्मान में
शिवसेना मैदान में.
पूरग्रस्त के सम्मान में.
नांदेड जिल्ह्यात सन दोन हजार पंचवीसमध्ये दोन वेळा झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक नागरिकांचे मोठे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर शिवसेना (शिंदे गट) नांदेड दक्षिण शहर प्रमुख तुलजेश यादव यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात लेखी अर्ज सादर करून खऱ्या पूरग्रस्तांना शासनाकडून तात्काळ मदत देण्याची मागणी केली आहे. अर्जात नमूद केल्याप्रमाणे, काही ठिकाणी शासनाच्या वतीने करण्यात आलेल्या पंचनाम्यांमध्ये चुकीची नावे, बोगस लाभार्थी समाविष्ट करण्यात आल्याचे उघड झाले. परिणामी, खरे गोरगरीब पूरग्रस्त नागरिक मदतीपासून वंचित राहिलेत. तुलजेश यादव यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आहे की, या प्रकरणाची चौकशी करून खऱ्या नुकसानग्रस्त नागरिकांचे नव्याने पंचनामे करण्यात यावेत आणि त्यांना शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी. तसेच चुकीचे पंचनामे करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्याची मागणीही अर्जातून करण्यात आली आहे. सोबत बोगस लाभार्थ्यांची यादीही जिल्हाधिकारी कार्यालयाला सुपूर्द करण्यात आली असून, या अर्जाची प्रत माननीय आयुक्त, नांदेड वाघाळा महानगरपालिका यांनाही पाठवण्यात आली आहे. तुलजेश यादव म्हणाले, गरिबांना न्याय मिळावा म्हणूनच हा अर्ज दिलाय. जे खरंच पूरग्रस्त आहेत त्यांनाच शासनाची मदत मिळाली पाहिजे.
आज आम्ही शिवसेना पक्षातर्फे नांदेड शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय व महापालिका कार्यालय याच्यावर आज आम्ही आक्रोश मोर्चा काढलेला आहे. खरोखर ज्या लोकांचं नुकसान पूरग्रस्तामध्ये झाला, ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, ज्या लोकांना त्रास झाला, त्या लोकांना लाभ न भेटता इतर ठिकाणी त्याचा लाभ देण्याचं काम काही अधिक भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आमची या ठिकाणी एकच मागणी आहे शिवसेना पक्षातर्फे की जे खरोखर लाभार्थी आहेत त्यांचे परत पंचनामे करून त्यांना लाभ देण्यात यावा आणि जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण की जे खरोखर ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्यांना लाभ न देता इतर ठिकाणी त्यांनी नाव घेऊन त्या ठिकाणचे नाव समाविष्ट केले. पण पंचनामे ज्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे, ज्या ठिकाणच्या लोकांकडे आता त्यांच्याकडे सध्या स्थितीला फोटो आहेत, आमच्या घरात पाणी आलेलं आहे त्याच्या ठिकाणचे फोटो आहेत, त्याच्याकडे पुरावे असतानाही त्यांचे नाव आज आलेले नाहीत. त्यांच्यामुळे आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय आयुक्त साहेब यांना आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे की या लवकरात लवकर या गोरगरीब जनतेला न्याय आपण लवकरात लवकर पंचनामे करून देण्यात यावा. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्या तर आम्ही वरिष्ठ वरिष्ठ स्तरावर आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री व देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या जवळही आम्ही या ठिकाणचं मागणी करणार आहोत, जर यांनी जर या ठिकाणी आमचे पंचनामे करून गोरगरीब जनतेला न्याय दिला नाही.
सर, जसं म्हणले तुम्ही की फॉर्म भरून घ्या आणि ऑफिसला द्या, बिल कलेक्टर आणि तलाठी रिपोर्ट देत नाही, त्याबद्दल काय म्हणणं?
फॉर्म भरून गेल्यावर बिल जे बिल कलेक्टर आणि तलाठी आता चुकीचे पंचनामे करतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई आता प्रशासन करणार आहे, असं आश्वासन आम्हाला जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे.